करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिर आणि महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या श्री jotiba मंदिर तीर्थक्षेत्र विकास आराखड्याची अंमलबजावणी वेगानं झाली पाहिजे, असे आदेश सहपालकमंत्री माधुरी मिसाळ यांनी प्रशासनाला दिले. तसंच अंबाबाई मंदिर परिसरातील अन्य छोट्या मोठ्या मंदिरांचा हेरिटेज समितीकडून सर्व्हे करून त्यांचाही विकास आराखड्यात समावेश करावा, अशी सूचनाही त्यांनी केली. राज्याच्या परिवहन, नगरविकास आणि सामाजिक न्याय राज्यमंत्री असणाऱ्या नामदार माधुरी मिसाळ यांच्याकडं Kolhapur जिल्ह्याच्या सहपालकमंत्रीपदाची जबाबदारी आहे. रविवारपासून त्या Kolhapur जिल्हा दौऱ्यावर आहेत. आज त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात श्री अंबाबाई आणि श्री jotiba तीर्थक्षेत्र विकास आराखड्यासंबंधी आढावा बैठक घेतली. आमदार अमल mahadik, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, देवस्थान समितीचे सचिव शिवराज नायकवडे यांच्यासह अन्य अधिकारी या बैठकीला उपस्थित होते. या बैठकीत नामदार मिसाळ यांनी दोन्ही आराखड्यांच्या अंमलबजावणीची सद्यस्थिती जाणून घेतली. त्यानंतर पत्रकारांशी बोलताना त्यांनी हे दोन्ही आराखडे गतीनं मार्गी लावण्याचे आदेश प्रशासनाला दिल्याचं सांगितलं. तसंच श्री अंबाबाई मंदिरातील अन्य मंदिरांचा सर्व्हे करून त्यांचाही समावेश अंबाबाई मंदिर विकास आराखड्यात करता येईल का हे आजमावून पाहिलं जाईल असं सांगितलं.
दोन्ही देवस्थानाचा जो पहिला jotibaची जी पहिली फेज आहे त्या पहिल्या फेजचा आणि अंबाबाईच्या ह्याचा आराखडा आलेला आहे. त्याच्यामध्ये एक सूचना सरकारकडनं आम्ही केलेली आहे की जो अंबाबाईचा आराखडा आहे त्याच्यामध्ये मंदिराचं पण जे काम आहे ते पण त्याच्यामध्ये पहिल्यांदा पहिल्या ह्याच्यामध्ये घेतलं पाहिजे. पहिल्या फेजमध्ये ते काम घेण्यासाठीचा प्रस्ताव त्यांना आता पाठवायला सांगितलेला आहे आणि लवकरच तो सगळा आराखडा शिखर समितीला येईल. शिखर समितीला नगरविकासची मंत्री म्हणून पण तो आमच्या विभागाकडे असल्यामुळं मी हा आढावा घेतला. त्या संदर्भातच आम्ही परत एकदा शासनाने आता देवस्थानला अशी सूचना केलेली आहे की देवस्थाननी त्याचा हेरिटेजकडनं एक सर्वे करून त्याचा प्रस्ताव पण आमच्याकडे पाठवा.
दोन्ही मंदिर विकास आराखड्यांची अंमलबजावणी होताना फेरीवाले, दुकानदार, स्थानिक नागरिक यांच्यावर कोणताही अन्याय होणार नाही, त्यांचं योग्य ठिकाणी पुनर्वसन केलं जाईल असंही नामदार मिसाळ यांनी स्पष्ट केलं. यावेळी महेश जाधव, विजय जाधव, नाथाजी पाटील यांच्यासह भाजपचे पदाधिकारी उपस्थित होते.